सोलापुरातील अक्कलकोट रोड एमआयडीसी भागातील प्रमुख कारखानदारांपैकी एक असलेल्या काशीनाथ गड्डम, यल्लप्पा गड्डम यांच्या टॉवेल कारखान्याला बुधवारी सकाळच्या सुमारास आग लागल्याने खळबळ उडाली आहे. आज बुधवारी सुट्टीचा दिवस असल्याने गड्डम कारखाना बंद होता. दुपारी बाराच्या सुमारास कारखान्यातील लूमला आग लागल्याचे दिसताच तेथील सुरक्षा रक्षकांनी कारखान्याचे चालक काशीनाथ गड्डम, यल्लप्पा गड्डम यांना निरोप देऊन अग्निशमन दलाला फोन केले. अग्निशामक दलाचे अधीक्षक केदार आवटे यांनी आपल्या जवानांसह तातडीने घटनास्थळी येऊन आग आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत. आज बुधवारी संपूर्ण एमआयडीसी भागात विद्युत पुरवठा बंद असतानाही या भागात रिव्हर्स पुरवठा झाल्याने बारा रॅपियर लोम या आगीत नुकसान झाल्याची माहिती काशीनाथ गड्डम यांनी दिली. या आगीबाबत केदार आवटे यांनी आगीची प्राथमिक माहिती दिली. या आगीत लाखो रुपयांचे नुकसान झाल्याची माहिती आहे.
आज बुधवार कारखाना सुट्टी असल्यामुळे ट्रान्सफॉर्मरनं रिव्हर्स न्यूट्रल फेस येऊन शॉर्ट सर्किटमुळे रॅपर लूम जकार्डचे बारा लूम नुकसान झालेले आहे आणि कच्चा माल, पक्का माल, इतर सगळं नुकसान झालेलं आहे. शॉर्ट सर्किट लागलेले आहे. अग्निशामकचे गाड्या आलेले आहेत, आग विझलेली आहे. नुकसान भरपूर झाले.
आज रोजी दुपारी बारा पाच वाजता इथल्या एम एस सी बीच्या ऑफिसरचा फोन आला की एम I D सीमध्ये मोठा धूर दिसतोय आणि फायर झाल्यासारखं वाटतं त्यांना. तात्काळ इथे जवळ असलेल्या आमच्या एम I D सीची फायरची गाडी आम्ही टर्न केला असता त्यांनी सांगितले की आग मोठी आहे आणि गड्डम यांच्या कारखान्याला आग लागलेली आहे. काशीनाथ गड्डम असं त्यांचं नाव आहे. तर तात्काळ आम्ही पाहिलं असता त्या ठिकाणी भवानीपेठ, होटगी रोड आणि अक्कलकोट नाका इथली आणि भवानीपेठची गाडी या ठिकाणी आली असता या ठिकाणी पाण्याचा मारा करून साधारणपणे एका चार ते पाच गाड्या पाणी मारून विझवलेलं आहे. आज कारखाना बंद होता म्हणतात त्यांनी, परंतु शॉर्ट सर्किटचा आवाज आला, मोठा स्फोट झाल्यासारखा आवाज आल्यासारखं ते त्यांचं म्हणणं आहे आणि शॉर्ट सर्किटमुळे आग लागली असं त्यांचं म्हणणं आहे. आणि एम एस सी बीचे अधिकारी देखील या ठिकाणी आलेले आहेत, ते देखील सर्वे करतात त्याच्यामध्ये. तर प्रामुख्याने एम I D सीमध्ये शॉर्ट सर्किट हा महत्त्वाचा प्रॉब्लेम आहे. प्रत्येक कारखान्यामध्ये हेच रिझन सांगितलं जातं. तर मला एक विनंती करायची आहे की प्रत्येक कारखानदारांनी आपलं व्होल्टेज आणि एम एस सी बीकडून तपासणी करून, तज्ज्ञाकडून तपासणी करून अशा प्रकारचे प्रॉब्लेम आता पुढे येणारा उन्हाळा दिवस आहे तर त्याची ही धोक्याची सूचना आहे. तर इतर कारखानदारांनी आता हे छोटा कार म्हणजे कारखाना मोठा आहे, परंतु आपल्या लोकांनी चांगलं काम केलं, पाणी व्यवस्थित मारल्यामुळे आणि त्याचबरोबर खाजगी टँकरने देखील मदतकार्य केल्यामुळे आग ही लिमिटेड याच्यामध्ये लवकर विझली. त्याच्यामध्ये आदरता त्यांचा कारखाना खूप मोठा आहे, त्याच्यामध्ये सर्व माल वाचलेला आहे त्याच्यामध्ये आणि जीवितहानी या ठिकाणी कुठलं झालं नाही आहे. तर येणाऱ्या उन्हाळा दिवस विचारात घेता प्रत्येक कारखानदारांनी आपलं जे एम एस सी बीकडून लाईट जे आलेलं आहे किंवा असं शॉर्ट सर्किट होणे, ट्रिप होणे असा प्रकार होणार नाही याकरिता तज्ज्ञांकडून तपासणी करून त्या प्रकारचं सर्टिफिकेट त्यांनी घेऊन आपल्याकडे ठेवावे. आणि इमर्जन्सी काय झालं तर इथे एम I D सीमध्येच आपण फायरची गाडी उभा केलेली आहे, तर तात्काळ तुम्ही जाऊन त्या ठिकाणी गाडी तुम्ही समक्ष बोलवू शकता. अदरवाईज त्याचा नंबर आहे दोन सातशे चाळीस तीनशे सहासष्ट, दोन सातशे चाळीस तीनशे सहासष्ट हा एम I D सीमधलाच fire station आहे आणि त्याचा नंबर आहे. तर तुम्ही फोन केला असता तुम्हाला ट्वेंटी फोर आवर सर्व्हिस जी आहे ते फ्रीमध्ये मिळून जाईल. त्याच्यामध्ये तर जेवढ्या लवकर तुम्ही फायर ब्रिगेडला कॉल द्याल तेवढ्या लवकर आग ही विझणार आहे. न अन्यथा आपण जर दुर्लक्ष केलं तर आग ही मोठी वाढणार आहे. तर फायर ब्रिगेडच्या आयुक्तांनी दिलेल्या ह्या फॅसिलिटीचा या ठिकाणी एम I D सीमध्ये आपण खास फायर स्टेशन निर्माण केलेलं आहे, तर त्या फॅसिलिटीचा आपण निश्चितच वापर करून घ्यावा आणि कमीत कमी वेळेमध्ये आपली गाडी या ठिकाणी पोहोचेल आणि लवकरात लवकर आपल्याला हे करायला कॉल द्यायला पाहिजे आणि सेफ्टी प्रिकॉशन्स कारखानदारांनी घेणं हे महत्त्वाचं आहे.